आजची पत्रकार परिषद खास करून चार विषयांवरती आहे. पहिला विषय आहे तो आगामी विधानसभा निवडणुकीबाबत आमची भूमिका, रिपब्लिकन सेनेची भूमिका असणार आहे. त्याचबरोबर काल जे प्रचंड असा उद्रेक नागपूरमध्ये दीक्षाभूमीला आपण पाहिला त्याबद्दलची रिपब्लिकन सेनेची भूमिका आणि मागणी, त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीवरती होणाऱ्या म्हणजे शिष्यवृत्तीबद्दल अन्यायाबद्दल भाष्य करणं आणि आज रिपब्लिकन सेनेमध्ये जो प्रचंड लोंढा वेगवेगळ्या रिपब्लिकन पक्षांच्या गटामधून येत आहेत तर त्यांची आपल्याला माहिती देणं अशा पद्धतीचे पत्रकार परिषदेचे विषय होते. तर आमचं म्हणणं आहे की या जो काही मागच्या लोकसभेमध्ये जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये संविधान बचाव या नाऱ्यावरती खऱ्या अर्थानं विरोधी पक्षाने मोठा बेनिफिट घेतला, परंतु हा संविधान बचाव यात्रा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जर कोणी काढली असेल तर रिपब्लिकन सेनेने काढली. ती मागच्या विजयादशमी म्हणजे 24 ऑक्टोबरला आम्ही नागपूर येथून दीक्षाभूमी इथून काढली आणि 6 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरच्या महापरिनिर्वाण दिनी तिचं विसर्जन केलं. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही यात्रा गेली आणि लोकांनी संविधानाबद्दल प्रचंड म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांनी प्रचंड उत्साह दाखवला. आणि हे खरं म्हणजे आम्ही एक संविधान बचाव यात्रा काढली, इतर लोकांनी भारत जोडो काढली होती, त्यांना तेव्हा संविधानाचे काही विशेष हे नव्हतं. परंतु त्यानंतर हा मुद्दा, आमचा मुद्दा हायजॅक करण्यात आला आणि त्याचे बेनिफिट त्यांना मिळाले, पण ज्यांनी हा संविधान बचाव यात्रा काढली त्या रिपब्लिकन सेनेला म्हणजे त्यांच्याबरोबर असताना सुद्धा त्यांना विश्वासात न घेता किंवा त्यांना कुठल्याही प्रकारे या महाविकास आघाडीत सामावून न घेता या मंडळी हा राजकीय फायदा उचलला असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं याच्या पुढचं राजकारण आमचं असं म्हणणं आहे की आज जे काही राजकारण या इथे महाराष्ट्र चालू आहे की ज्या पद्धतीने मुस्लिमांचं राजकीय अस्तित्व संपवलं, राजकीय नेतृत्व संपवलेलं आहे, आज मुस्लिमांना त्यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराला आवाज उठवण्यासाठी कोणी नाही, त्याच पद्धतीचा प्रयत्न आंबेडकरी समाजाबरोबर सुद्धा करण्यात येत आहे. आंबेडकर चळवळीचं नेतृत्व संपवून त्यांना नेतृत्वहीन करण्याचा प्रयत्न या इथे असणारे काही लोक करत आहेत आणि त्यासाठी आमचं आंबेडकर चळवळीतल्या जनतेला, त्याचबरोबर विचारवंतांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आव्हान आहे की आपण सर्वजण रिपब्लिकन सेनेबरोबर या, आपण या चळवळीला एक भरभक्कम असं नेतृत्व देऊ आणि त्याचबरोबर येत्या राजकीय विधानसभा आणि नगरसेवकांच्या इलेक्शनमध्ये जे आम्हाला अत्यंत सन्मानपूर्वक वागवतील आणि सत्तेमध्ये घेऊन जातील त्यांच्याबरोबर जाण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.